ज्ञानेश महाराव यांनी भर सभेमध्ये महाराष्ट्राचे श्री स्वामी समर्थ महाराज प्रभू रामचंद्र माता सीता वारकरी संप्रदाय यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाबद्दल समस्त हिंदू समाज यांनी लक्ष्मीनारायण चौक खांडबारा येथे निषेध करत पोलीस कारवाईची मागणी केली आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या संभाजी ब्रिगेड यांच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये भाषण देत असताना ज्ञानेश महाराज ज्येष्ठ संपादक यांनी भर सभेमध्ये महाराष्ट्राचे स्वामी समर्थ यांच्यावर टीका टिप्पणी केली असून समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत तरी खांडबारात सकल हिंदू समाजांनी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन निषेध नोंदवलाय आणि विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्याकडे तक्रार नोंदवली आहे आणि पोलिसांकडे कारवाईची मागणी केली आहे या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे प्रखंड अध्यक्ष अनिल शर्मा तसेच ग्रामपंचायत सदस्य अॅडव्होकेट तारकेश्वरी नाईक पद्ज्ञाकर शिंदे कैलाश शर्मा अनुपम परदेशी कन्नू शर्मा मिलिंद परदेशी हिमांशू शर्मा जयेश पाडीले अक्षय परदेशी रोहित नाईक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या बावीस अगस्त दो हजार चोवीस ज्ञानेश महाराज महाराव हे जो व्यक्ती नवी मुंबई को संभाजी ब्रिगेड के अधिवेशन में हमारे आराध्य देव श्री स्वामी समर्थ महाराज के विरुद्ध में जो अपशब्द वापरे प्रभु रामचंद्र के विरुद्ध में अपशब्द वापरे माता सीता के विरुद्ध में अपशब्द वापरे ऐसे व्यक्ति को अटमरा ग्रामस्थ व सेवा वाली मंडल की तरफ से जाहिर निषेध करते हुए ईश्वरवाड़ी पुलिस स्टेशन के सहायक साबरे साहब से निवेदन है कि ऐसे व्यक्ति पर फौजदारी गुना दाखिल करते हुए और इनका निषेध करता हूँ और अगर इनको गुना दाखिल लेवा हुआ तो खांडवारा ग्रामस्थ की तरफ से इन पे खांडवारा ग्रामस्थ की तरफ से तीव्र आंदोलन छड़ा जाएगा महाराष्ट्र जे जा आराध्य देवत है श्री स्वामी समर्थ महाराज व प्रभु श्रीराम व माता सीता यांच्याबद्दल अपशब्द काढलेले आहेत त्याबद्दल आम्ही सर्व खांडभऱ्याचे ग्रामस्थ मिळून त्यांच्याविरुद्ध निषेध नोंदवत आहे आणि प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही योग केली पाहिजे आणि कार्यवाही केली नाही तर आमच्याकडून एक तीव्र आंदोलन छेडले जाईल नेहमीप्रमाणे हिंदू समाजावरच अशा प्रकारच्या टीका केल्या जातात त्याच्यावर एक योग्य कायदा करायला पाहिजेल असं आमची ग्रामस्थांकडून विनंती ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमंत शर्मा खांडारा